काय करता
और जागीर है ना, उसको बहुत दिन से, मतलब 3 साल से पेंडिंग है.
एक मिनिट.
चला आणा.
काय मागणी होती? जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुम्ही निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांची भेट झाली, काय चर्चा झाली तुमची, काय मागणी होती आणि तुमचं काय अल्टिमेट आहे?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघळ मंडळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आलो होतो. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, आमच्याकडे ढगफुटी झालेली आहे आणि वाघळ सर्कलमधले 100% शेतकऱ्याचे माल त्या ठिकाणी नासधूस झालेले आहे आणि 25% सुद्धा शेतकऱ्याच्या हातामध्ये त्या ठिकाणी माल येत नाही. आणि असं असताना सुद्धा मंडळाने त्या आमच्या माळेगाव वाघरा सर्कलमधले माळेगाव आहे तिथं एक खांबा उभा केला याचा अतिवृष्टीचा ते हवामान खात्याचा खांबा आहे, त्याच्यामध्ये माती जायला ते बंद पडलेला आहे आणि ते त्या खांब्याच्या त्याच्या आधारे यांनी जे त्या हवामान खात्याने जे या कृषी अधिकाऱ्याने जे हे त्यांचा आढावा घेतला AC मध्ये बसून जालन्यामध्ये, त्यांनी खरोखर पाणी जर केली असती तर 100% सगळ्यात जास्त नुकसान वाघरा सर्कलमध्ये झालेली आहे. ते असं कोणा दाखविलं नाही, त्यांनी काय केलं आमचं त्याच्यामधून वाघरा सर्कल हे त्याच्यामधून वाघरा मंडळ हे त्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी आम्ही मागच्या 3 वर्षापासून वारंवार आम्ही सगळ्यात पहिलं जर काही झालं तर वंचित बहुजन आघाडी अतिवृष्टी असो काही पण असो नुकसान भरपाईसाठी आणि शेतकऱ्या सरसकट मागच्या वर्षी सुद्धा आम्ही दादा भुसेला निवेदन दिलं होतं, इथं आले होते कृषी मंत्री दादा भुसे, त्यांना कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलं, त्याच्या पहिलं कलेक्टर निवेदन दिलं, नंतर तहसीलदाराला दिलं. आम्ही तहसीलदाराच्या गाडीवर येऊन सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. आमच्या तिथलाही गुन्हा दाखल झालेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे इथल्या जिल्हाधिकारी मॅडमला, आम्ही याच्या पहिल्या त्याला 15 दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं की बाबा आम्हाला याचा समावेश करा, त्याच्यानंतर ढगफुटी झाली. आता ढगफुटी झाल्यानंतर सुद्धा आमचं गाव त्याच्यातून त्या यादीमधून वगळण्यात आलं, म्हणजे वाघरा सर्कल.
यंत्र बंद असल्या कारणाने त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध केला. कलेक्टर मॅडमला सांगितलं की बाबा आमचं हे निवेदन हे एक टपाल म्हणून घेऊन बाजूला टाकू नका, याची तुम्ही दखल घ्या. आम्ही 3 दिवसानंतर परत याचा पाठपुरावा करणार आहे आणि ते निवेदन बघणार आहेत. अन्यथा आम्ही शेतकऱ्याला वाघरा सर्कलमधल्या शेतकऱ्याच्या लेकरा बाळासह शेळ्या ढोरासह आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन आम्ही ठिय्या मारून बसणार आहे जोपर्यंत वाघरा सर्कलमधलं गाव घेत नाही आम्हाला. आणि आम्ही त्या ठिकाणी माळेगावला जो खांबा उभा केलेला आहे, ते हवामान खात्यात बंद पडलेला खांबा आम्ही त्याला मोडून तोडून फेकून देणार आहे. कारण त्याच्या भरोश्यावर जर शेतकऱ्याचे या ठिकाणी 100% नुकसान होऊन जर घेत नसेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही अधिकाऱ्याला सांगतो की तुम्ही बेसीत बसून बघू नका, ते खांबा चालू आहे का पहिला बघा. ते जे हवामान यंत्रणा आहे ते बंद पडलेलं आहे, ते यंत्रणा एक तर दुरुस्ती करा, नाही तर त्याला काढून टाका, नाही तर वंचित बहुजन आघाडी काढून टाकीन त्याला.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना.
अल्टिमेटम काय आहे तुमचा?
आमचा अल्टिमीटर 8 दिवसाचा अल्टिमीटर दिलेला आहे आम्ही त्यांना. 8 दिवसामध्ये जर आमचं वाघरा मंडळ जर त्यांनी अतिदृष्टीमध्ये घेतलं नाही आणि मागील 3 वर्षापासून त्यांना पीक विमा बी सुद्धा त्या आम्हाला मिळाला नाही, याची सुद्धा आमची मागणी आहे. अगर ते घेतलं नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 8 दिवसानंतर तुम्हाला आम्ही नक्कीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करू. तुमच्या लक्षात येईल मीडियाच्या बी सुद्धा की आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला हे प्रश्न विचारणार आहे की आम्ही कमी झाले नाही, आम्ही ते ठिय्या म्हणून बसणार आहे.